तर गाईज, हे जे मी तुम्हाला पाऊस दाखवून राहिली, हे जे तुम्हाला दाखवून राहिली मी, हे हे बघा, हे जे पाणी येऊन राहिला, एवढा आभाळ गच्च आहे भरून आणि नुसतं गच्च भरून येऊन अंधार अंधार पडला आहे ह्या सगळीकडे. पुन्हा पाण्यानं पुरा पसारा पडला आहे ह्या घरात इथं. हे बघा, आणि इथं बघा, ही माझी मम्मी इथं झोपून आहे आणि हे गद्दा दिसून राहिला तुम्हाला हे आला. हे बघा, ह्या गद्दा जो आहे ह्या आम्ही असा गुंडाळून ठेवलेला आहे. बाबडा माझा खेळून राहिला, झोपला नाही सकाळपासून. आणि हे बघा, हे जे आहे ना, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे इथून पुरं पाणी पाणी बघा, आता पाण्याचा थेंब असे पडणार. हे बघा, हे पूर्ण पाणी येऊन राहिले ह्या घरातून खाली पडून राहिलं. आणि हे पाणी पडून पडून का नाही पूर्ण इथं ह्या जमिनीवर बघा, हे बघा, हे ओलं झालेलं आहे इथं. तर आमची ना राहण्याची फजीती येऊन राहिली. हे बघा, इथं हे पाणी इथं पूर्ण पसरले. बघा, हे पसरा आहे, काय करू आम्ही सांगा. हे बघा, हे बघा, हे पुरा पसारा. काय करू, काम नाही झाले, आंघोळी नाही, आंघोळी पण नाही झाले, असं बसलाय बाबडा, झोपला नाही आहे. आणि इथूनही असे एक एक थेंब थेंब असं असं हे बाई, याला पुरा पाझरलेलं आहे पाणी आहे. एका दिवसात त्या पाण्याने एवढा हाल केलेला आहे आणि आमचे बेहाल चालू आहे. आणि खूपच म्हणजे आता कसं जर हे आहे लोखंडाचं आणि इथं पाणी पाझरलं तर काय होईन काही समजून नाही राहिलं. पाणी काही थांबेनासा आणि आम्ही का करू काही समजून नाही राहिलं. पाणी पडलं मग अंगावर, हे बघा, तोंडावर पाणी डायरेक्ट वरून पडलं असं थेंब. आणि हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की दाखवायचं आहे की आम्ही राहतो इथं भाड्यानं, भाड्याची रूमनं. आणि ह्या भाड्याच्या रूममध्ये बघा आम्हाला काही फॅसिलिटी नाही. त्यांना बोललो की ताडपत्री टाकून दे, तर ते बोलले तुम्ही जा आणि करा. म्हणजे आम्ही भाडं पण द्यायचं, आम्ही पण सगळं करायचं, काही समजून नाही राहिलं. Mazya babdaचे हाल चालू आहे. आम्ही लेकराला घेऊन कुठं पळूया? आता का बोलताय वेळेवर रूम खाली करा, तो कुठं वेळेवर कसं करणार? मागच्या वर्षी करून दिलं त्यांनी, ह्या वर्षी नाटक करून राहिले की नाही. तर मग आता आम्ही लहान बाळाला घेऊन या पाण्या पावसामध्ये कुठं रूम खाली करायची, कुठं जायचं? रूम भेटली तरच करायची. भाडं बघा किती आहे याचं, बारा हजार एवढ्या रूमचं आहे बघा. एवढ्या रूममध्ये आम्ही राहतो आणि ह्या रूमचं बारा हजार बारा हजार भाडं घेऊन राहिले आणि काही काम पण करून नाही देऊन राहिले. हे बघा, हा आणि आता ह्या पाण्यामध्ये आम्ही अंग पाय नाही धुतलं, काही नाही, जेवलो नाही, काही नाही, असंच बसून आहे बैताडावानी. आणि.